हाय गाईज, बघू शकता आज आहे vatpornima. तर आमच्या जाऊबाई रांगोळी काढतात आणि मी इकडे काहीतरी रंगवून ठेवलंय. गाईज बघू शकता हे बटाटे सोलतात.
तर बघू शकता कस्टमर आहेत आपल्याला फोटो काढायला. एकाच मालकाची पोर आहे ती. तुम्हाला दाखवतो पहिले मी. हे बघा मंडळी, दाखवू शकता किती पोर आहेत. बघा मस्त मस्त आहेत ना, भारी भारी पोरा. किती साईज मध्ये बघा एक. हा म्हणजे बघा भारी भारीची पोरं बघा कसं. ऐक ना, हे बघ.
तुझं काय चाललंय पहिलं सांग, मी आहे टेन्शन मध्ये.
कसं टेन्शन मध्ये काय आहे?
तुझं काय झालंय काय मला वेगळंच ऐकायला मिळालं होतं.
हा
वेगळंच ऐकायला मिळालं होतं.
म्हणजे? Hi everyone, welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मंडळी कसे आहात? I hope तुम्ही खूप छान मस्त good good fit and fine असणार आहे. सो let's go. चलो मंडळी, मॉर्निंग झाली आता आमची, तयारी झालेली आमची. आज आहे, आज काय का vatpornima. तर मंडळी सर्वांना वटपौर्णिमेच्या बंद माझ्या भगिनींनो, ताई वहिनींनो, बहिणींनो, सगळ्यांना सगळ्यांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चलो, साता जन्मी एकच नवरा मिळावा अशी प्रार्थना करा. तर तुझं काय म्हणणं आहे? तू काय करशील? तुला किती वर्ष पाहिजे? सात जन्मीला सात जन्मी. तर काय बोलशील तू सात जन्मी? पण एवढं सोपा नाही मी, म्हणजे लय त्रास आहे माझा. हा असू दे ना, लय त्रास त्रास सहन करशील ना? हां तरच. सो चलो मंडळी, तर ठीक आहे, चला ॲक्सेप्ट केलेलं आहे, काय टेन्शन नाही, हरकत नाही, काय भेटू आता. तर काय म्हणशील बाकी काय? चला हे बघ, नाणीनी ती काजलनी सगळ्यांनी सेम सेम साडी घातलेली आहेत. हा ना गं, बस आहे. बघू चला मंडळी, तर आजपासून आपल्याला बायको आता आपली ब्लॉग चालू करणार तिच्या मोबाईलमध्ये. तर करणार का नाही सांग मला खरं सांग. मग इकडे बघून बोल ना. करशील का नाही करशील? करशील ना? करशील. चलो मंडळी, ब्लॉग चालू करणार आहे आज. आज पुढे ती कंटिन्यू करणार आहे. मी चालू आहे शॉपमध्ये. तर मंडळी चला शॉपमध्ये चालू आहे. आता बघ कसं काम फुटलं आहे, उरकलं, काहीच नाही केलं. शॉपमध्ये जाईल, थोडा ACमध्ये बसेल, तेव्हा नंतर थोडा फ्रेश होईल परत. चलो तोपर्यंत बाय बाय. तिकडे गेले भेटू आपण. चलो बाय. तुला घ्या दर्शन घ्या, पाया पडा नवऱ्याच्या, पाया पडते. थांब थांब, हात नाही टाकतो, परत पड. हां बस बस बस. चलो चल, नाणीच्या पण पाया पडून घे. सगळ्यांच्या पाया पडा का? तिकडे आईच्या पण पाया पड, सगळ्यांचे पड, सगळ्यांचे पड. चलो मंडळी ठीक आहे, चलो निघू आता. चल मी चाललो का, निघतो मी. हां चल जा बाय. हां
हाय गाईज, बघू शकता आज आहे vatpornima. तर आमच्या जाऊबाई रांगोळी काढतात आणि मी इकडे काहीतरी रंगवून ठेवलंय.
कसला झाड काढता हो तुम्ही?
सुंदर अशी रांगोळी काढते
सुंदर अशी रांगोळी काढतायत. कसला झाड काढताय? वडाचं येईल ना?
मुली बघू शकता मस्त. कोणी काढलं रांगोळी? एक नंबर काढले रे.
काय झालं पाहिजे 5 मिनिटं. मला फोन ठेवायची काही गरज होती
म्हणजे तुम्ही लाजाल ना म्हणून.
नाही? त्यांना वाटलं तर त्या फोनवरती फोन केलाय.
ठीक आहे, आता एकच करा.
तर इतर बघू शकता कस्टमर आहेत आपल्याला फोटो काढायला. एकाच मालकाची पोर आहे ती. <laughs> तुम्हाला दाखवतो पहिले मी. हे बघा मंडळी, दाखवू शकता बघा किती पोर आहेत. <laughs> बघा मस्त मस्त आहेत ना, भारी भारी पोरा. किती साईज मध्ये बघा एका. हा म्हणजे बघा भारी भारीची पोरं बघा कसं. ऐक ना, हे बघ आणि आपला कस्टमर आले फोटो काढायला. तर मंडळी बघू शकता. तर दादा मी काय म्हणतोय, ही पोरं सगळी कोणाची आहे ती?
<laughs> माझे आहेत रे.
एवढी एकट्याची? ओ my God. मंडळी बघू शकता मालक मालकीन आलेत आणि फोटो काढायला आपले आलेत कस्टमर. त्यांची पोरं बघू शकता तुम्ही किती <laughs> असतात रे असतात. तर नामक्रिएशन काय असतं एवढं तू काय
कंगवा दे ना थोडा, कुठे आहे कंगवा?
कंगवा तिथे कंगवा ते कोपऱ्यात. तर मंडळी बघू शकता मस्त. आज यांचा आता मस्त सगळ्यांचा फोटोशूट करायचे. फॅमिली सर्व त्याची फॅमिली याची म्हणजे. <laughs> आता मस्त चालू आहे फॅमिली फोटोशूट चालू आहे मस्त. करू प्रयत्न. कसं मस्त वाटतंय ना. हा मग. तर मंडळी बघू शकता अशाच प्रकारे सगळ्यांना सेट केलेली आहेत. आता एकाच मालकाची पोरं आहेत ती, एकाच मालकाची पोरं बघू शकता. लाईट वाढव, लाईट वाढव. ए बाबू इकडे बघ, इकडे बघ, बाय इकडे बघ, बाय बाय बाय, इकडे बघायचा, इकडे बघायचा, बघा बघा. आता बाहेर निघाली सगळी पोरं, एकाच मालकाची सगळी. चला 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 बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला. शाळा सुटली, शाळा सुटली बाय. आज आपले इथे फोटो काढायला साक्षात देवी आल्या होत्या, देवी. तर मंडळी बघू शकता कशी कशी बरं होती मस्त, एका बापाची सगळी. चल चला असं ते काय हरकत नाही. चला आता आपलं काम करून घेऊ आपण मस्त. चलो बाय. तर बघू शकता आमच्या त्या आई आलेले आहेत. काय म्हणता, बरे आहेत ना तुम्ही? लग्न लावलं त्याच्यानंतर आलेच ना परत आपल्या हल्दीला आलता ना तुम्ही, मग त्याच्यानंतर आलेच ना आपल्या इथं. काय आता बाकी काय झालंय?
काय नाही होत. तुझं काय चाललंय पहिलं सांग, मी आहे टेन्शन मध्ये.
तुझं काय चाललंय पहिलं सांग, मी आहे टेन्शन मध्ये.
कसं टेन्शन मध्ये काय आहे?
तुझं काय झालंय काय मला वेगळंच ऐकायला मिळालं होतं, वेगळंच ऐकायला मिळालं होतं.
हा म्हणजे
काय गेलंय, काय सापडले का?
गेलं ते.
गेलं?
हा ते आपलं गळ्यातलं तिचं.
हा, मला सांगितलं तुझ्या भावानं.
तुम्हाला कोणी सांगितलं? हा काय?
गेलं ना बाईच्या गालातलं चोरलं ना.
कसे काय चोरलं?
हल्दीला चोरलं कोणीतरी, हल्दीलाच.
कुठे ठेवलं होतं?
काय नाही समजलं काय?
हा,
नाही समजलं काय?
तू ठेवलंस कुठं पहिलं सांग.
मी ठेवलं तर पप्पा ठेवलं ना माझ्या.
हा.
पप्पाई कपाटात ठेवलं आणि मग लॉक केलं आणि गेलं तिथून.
हम्म.
दुसरी चावी तिथे होती ना, तर चोरलं कोणीतरी ते.
हम्म. जरा घर छान मारा सगळं.
हा,
घर सगळं छान मार.
अख्खं घर छान मारला, कपाट सगळं खोलून बघितलं, काहीच नाही तिथं.
घरातच भेटणार ते. घरामध्येच भेटणार.
भेटणार घरात?
भेटणार.
कसं काय?
मी सांगते तुला भेटणार म्हणून.
घरामध्ये असणार?
हो.
हा मग चला, तुमच्यासाठी बघणार परत मी.
हम्म?
हा, तुम्ही बोलता म्हणजे असणारच. बाहेर कोणी नाही चोरून नसेल आलं ना कोणी?
नाही नाही.
हा चालेल चालेल, ठीक आहे, बघू, नक्कीच बघू आपण.
मी बघितलं, आईला कौल लावला.
हां, कौल लावलेला का तुम्ही?
तर आई म्हणते घरामध्येच आहे.
सगळं घरामध्येच आहे.
हा.
मग ठीक आहे, चालेल ना मग.
ते वस्तूवाल्यांनी जातात गणेरायाला बी बोलली या.
हा
एकवीस नारळाचं मोदक चढवीन त्याला, ही वस्तू जर नाही भेटली तर.
चालेल. हा ना, चालेल ना, नक्की ना पण बघा
भेटली तर हा. नक्की मी म्हणते तू घर छान मार.
सगळं घरात बघू ना, बाहेर कोणी चोरला नसेल ना काय?
सगळ्या घरात बघायचं. पोराच्या हाती नाही निघाल्या, घरामध्ये ठेवलंच ठेवलं गेलेलं आहे.
घरामध्ये गेले का?
मला सापडना.
हा
मला सापडना झालं.
सापडत नाही फक्त काय असेल ना. पण तुम्ही कुठं बघितलं? तुम्ही कुठं पाहिलं?
कुठं म्हणजे?
देवीला कौल दिला का तुम्ही? काय
आता माझ्या आईला काय विचारलं मी, कौल लावला.
विचारलं का? अरे वा, ठीक आहे ना, चालेल, तुमच्यासाठी बघू.
मी त्या दिवशी सांगायला येणार होती पण मी आली नाही.
अच्छा
तर घरामध्ये चेक कर सगळं.
चालेल चालेल ना, बघतो बघतो, मी तुम्हाला सांगतो नंतर मग कसं काय. चालेल, ठीक आहे. बघू शकता आपल्या मंदिरामध्ये वडाजवळ किती गर्दी झालेली आहे. सर्व मंडळी गाणं पण घेऊ ना. चला मंडळी बघा, वडाची पूजा करतात सर्व बायका.
काय
नाही ना, कोणी माहिती मला ओळखतं मला.
हा हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आले बघ. गावातली पोरं यायची, फळं बिलं घ्यायची, काय नारळ घ्यायची, फळं घ्यायची, ती मजा वेगळी होती हो पहिली. हे बघ कसली, हे बघ एकाची कसली सोय बघ, पिशवी बघ कसली आहे. हे बघ, पिशवी घेऊन चालू कसला मस्त पद्धतशीर काम झालं आता. हे बघ ही पोरं बघ आपली, पोरांशी मजा आहे का तिथे कार्यक्रमाला? या पोरं आहे तर मजा आहे, बाकी काय नाही. पोरं आपली काय रे, तुम्ही काय नाही घेतला का आज? फळं नाही घेतली इथली का रे? कोणाची वाट बघतो? घ्यायचं ना बिंदास, घ्यायची ना बिंदास. चला पोरांची मजा आहे. हे बघ, हे बघ, हे बघ पोरा बघ, पोरा बघ, पाला चोरली बघ, पाला चोरली बघ, चोरली बघ, चोरली बघ. अंगाशी तुम्ही नाही घेत का रे फळं? काय रे मला तुम्ही नाही घेत का? का बरं आहे, बरं आहे, जा जा.
आज आमच्या लग्नाला 1 महिना पूर्ण झाला. आमची फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरी आहे म्हणून आम्ही वडापाव बनवतो.
हा बस.
या वडापाव खायला.
कसं कधी बनवणार वडापाव?
आता
काय त्याच्यासाठी काय तयारी बियारी काय
चालू आहे, बटाटे इकडे ठेवलेत. नाही, कांदा भाजीला लागतोय.
त्या जाऊबाई ठेचा बनवतात आणि मी भाजी बनवते मटरची आणि नंतर आम्ही बनवतो.
हां. हां हां.
जाऊबाई आता ठेच्याची तयारी करतात. मिरच्या मोडून. जाऊबाई काय करता? ठेचा करता हो. गजरा बघा कसा करताय. कसा आहे जाऊबाईंचा गजरा? पीठ कालवा ना बघा काय. मटरची आमटी आणि भात. कशाला माहिती आहे?
हां.
उपवास सोडायला.
अच्छा.
आणि वडापाव तुम्हाला. गाईज बघू शकता पाव आणले. किती आणले तुम्ही? 2, 4, 6, 12, 12 नाही, 6 आणि 4 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 पाव आणले.
20.
कोण खाणार आहे? तुम्ही किती खाणार आहेत? 3 का 30?
तीन.
3 पाव खाणार आहेत.
हां.
काय बोलते ना?
कुठल्या कोपऱ्यात जाते?
हा, 3 घेऊन तर खाणार आहे. मास्टर शेफ आमचे भाऊ त्याच्या बनवताना.
कसलं कच्चा राहिला रे कढीपत्ता, कच्चा राहिला बिचारा.
परत टाकायचं ना शिजून. अशी भांडी वाजवली म्हणजे पक्का भारी जेवण होतो काय? हा. काय बघू शकता, हे बटाटे सोलतात.
आम्ही वडापाव बनवतो, बटाटे निसतात, तिकडे पीठ घेतात.
बोला आई, आई बोला.
टाक पाणी.
मंडळी, आता चालू आहे आता वडापावची प्रोसेस चालू आहे आपली आता.
माची.
हे बघा, मस्त ठेचा बनवलाय बालाने, काजलने. हे बघा, मस्त हे पण चालू आहे आता. काय आता हे
मीठ टाकलंय ना?
बटाटी. आणि आता ॲक्च्युली आपण ना इथं बाहेरच, घराच्या बाहेरच घेतलं घराला. कसं माहिती आहे, कारण की आपल्याकडे फाटे वगैरे आहेत ना ऑलरेडी, कशाला नुसतं गॅस संपवायचा, अरे मग काय करत नसताना.
धरा धरा.
चला आता आरामामध्ये मस्त बाहेर बसलो होतो, हवेमध्ये हवेमध्ये बाहेर इथं बसलो होतो, त्यामुळे चला इथंच करू सगळं आता मस्त.
आई सगळा कालून आहे. म्हणजे बटाटे कालून ठेवले म्हणजे बटाट्याची भाजी तरी झाली.
या मंडळी, आज लग्नाचा वाढदिवस आहे आमचा, फर्स्ट मंथ, पहिल्या महिन्याचा वाढदिवस आहे, त्यामुळं आज चला बेत.
केक नाही आणला?
केक नाही आणला तर बोलो चला बेत करू मस्त वडापावचा काहीतरी वेगळा थोडासा. जेवण तर केलं आहे, तर बोलो करू आपण हे पण जेवण मस्त वडापाव वगैरे.
केक आणायला पाहिजे होता.
चला आवडीने करता होता. मंडळी, बघाय कसं काय होतंय. चाली प्रोसेस. मेशर घेतले काजलने, इकडे ठेचा बने. चला बघू आता कसं काय रोज आला यांचा.
बस.
टाक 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 मस्त.
तर आधी मी बघू किती आणतो.
काय आणलंय?
अजून
ए लागल अजून कोथमीर नाही एवढी का कोथमीर
कोथमीर एवढी?
लागल अजून.
आयला एवढी शाले.
त्यामुळे हाच डिश घेऊन जा.
तुला काय एक माणसाची बटाट्याची भाजी करायची आहे काय?
हा ना, मस्त बाला बाला वडेवाले. चला मस्त बाला तिखट तिखट कर एकदम मस्त.
धरा नाही
मस्त ठेचा बनवलाय, स्पेशल ठेचा बनवलाय. आता कोथिंबीर बनवून टाकले, कोथिंबीर. बघूया आता कसं काय बाला करतोय. बाला जमतो सगळा कार्यक्रम, कारण की आमचा पुढचा प्लॅन आहे वडापावचं दुकान टाकायचा आमचा. हा स्टुडिओ बंद करायचा आणि वडापावचं दुकान टाकायचा, बॅनरची मशीन. वडापाव बाला वडेवाले. मग हे मस्त तिखट तिखट वडे करू आपण आता. बाला एकदम लीड नको करू का थोडं.
नाही आहेत ना.
दादा, दादा
वडापावची प्रोसेस मस्त झालाय आता.
हे एवढं मोठं उडा.
बाला करतोय कारागीर. चालेल दोघांचा नवरा बायकोचा.
एवढं तेवढं नको.
हे बघ एवढं मोठं.
गोली वडापाव नको बरोबर बाला नाही एवढंच बाला जाम बारीक झालं.
आई आई इकडे बघा.
गोली वडापाव झालं ते
नाही,
बारीक.
नको तेवढंच,
काजलने बरोबर केलं
एवढं मोठं कुठं नाही.
मी बरोबर केलं होतं. नाही एवढंच कुठं हो तुम्ही पण.
ते रे.
आणि चुलीवरती चांगला आला असता त्याच्यापेक्षा. ऐक, नको नको या नको या भानगडीत नको मला वाढू. नको नको उचल.
सॉरी. चला मंडळी, झाली प्रोसेस आपला
इथंच ठेवा ना, सगळं ऐकतच नाही.
चालू झालं आता.
आपल्याला ना त्या डब्यामध्ये पाणी
कागदांचं कागदांचं काजल बा पेपर पण हिवा लगेच काढून वडा काढायला मग आली बघ तयारी.
नाही नाही, तुला मी सांगतोय चूल पेटव. ऐक
काय
हा
चालू इकडे वडापावचा. दोघी जणी बी लागल्या, तिघी जण.
अरे कडावच्या.
अरे इकडून गेला.
हॅलो, हा थांबा, कडावच्या पोस्टमॅनला फोन करतो.
कशी बसलात बघा सगळी माणसं चुलीच्या इकडे पाठीमागे. तर
किती वडापाव करायचा येत किती नाही.
हॅलो बोल,
किती वडापाव करायचं? एवढंच तर वडापाव येतो.
घरी आहे,
हे आपण भाजी ठेवा
बरं जमतं
बोल ना.
आधीच ठेवा, आधीच ठेवा.
माचीस कुठे आणू का काय तर?
बरं. वडा चुलीवरचे वडापाव कुठले?
दादा
बोल बोल काय म्हणते?
चुलीवरचे वडापाव भाऊ काढतात.
हा
चुलीवरच काढत जातो.
दादा त्या दिवशी
हा
हा त्या दिवशी काय
नाही कधी गेलते वडापाव नवरात्रीमध्ये, तेव्हा पण असाच गोंगा ना
हा
भाऊ हे काय
दादा.
मग
हे क्या किया आपने?
मग ते तसंच होणार ना.
का ते
दादा खाऊन बघा बरोबर आहे का
बरं जमते मला का?
वडापावचं दुकान टाकायचं का?
तेच चालू प्रोसेस ना आमचा. वडापावचं दुकान टाकायचं म्हणून चालू नाही एवढे प्रयत्न आमचं.
म्हणून आणलाय काय?
मग
म्हणून तुला घरी
आणि बोलतात का आमची फर्स्ट मंथ
हा
नाही नाही
अॅनिव्हर्सरी म्हणून आणलाय.
नाही दुकान टाकायचं ना, कसं आलं पाहिजे डेमो त्यासाठी, डेमो बघण्यासाठी.
नाही रे नाही, मला चॉकलेट पण नाही आणलं आज.
बरं
खाऊ दे मग.
तशीच आहे सिस्टीम.
आता पाववाडा खाणार आहे तुम्ही?
पाववडा
वडापाव पण आणि पाव वडा पण.
आता काय करतोय नवीन पदार्थ काय तुमचा?
पॅटीस करतो, पॅटीस
काय
पाव पॅटीस.
पॅटीस
पाव? चला मंडळी, रात झाले वडेपाव 30 प्लस आहेत, 30 प्लस आहेत.
अर्धे खाल्ले ते पण सांगा.
मी खाल्ले 5-6 खाल्लेत नुसते वडे.
एवढं थंडा पिलो.
पिलो त्या लोकांचं किती भाऊ पिलो बोलले बघा आणि
पाहिलं.
उशी.
आपण बोलल्यावर लगेच.
उशी पाहिजे का? पिलो म्हणजे उशी.
अच्छा.
माहित नाही का?
हो, मला माहितच नव्हता पिलो म्हणजे उशी.
हा ना. चुलीवरचे वडे, चुलीवरचे वडे, हॅशटॅग चुलीवरचे वडे.
ते करा.
मंडळी, मस्त बालाने गेलेत.
ले.
दाखव, घे आता, घे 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 घे.
नाही.
पेटवा ना.
किती झाले?
मंडळी, आलाय सासरवाडीच फोन आईचा लोकांचा चालू आहे बोलणं.
ती ती भांबो का काली झाले? अय भांबो, अय भांबो, काली का झालीस? हा.
केक ना आणला का?
केक द्या पाठवून आम्हाला.
हा ना.
हम्म. फोन केलेला त्याला, उचलत नाही. फोन केलेला तर उचलत नाही. मितू दादा.
हाय मंडळी, तर आता आलो कर्जतला. मस्त आता बदाम शेक प्यायला. बघू आता काय घेतो. दिले माझी ऑर्डर एक. तुझी ऑर्डर काय दिले? तेरे को क्या चाहिए? मेरे को बादाम शेक चाहिए, बादाम शेक फुल वाला. ते अभ्यास करते, तिची नोट्स वाचते तिथे ती. बघू शकता रेट आमच्या इथला. त्याला अभ्यास करते ते. हे दे लवकर ऑर्डर तुझं काय. चलो, घेतो खाऊन, पटकन पिऊन घेतो. गाईस, तर बघू शकता, याने पिस्ता फालुदा मागवलाय. चार पिस्ता फालुदा. तुला आवडतो पिस्ता फालुदा? मला पण आवडतो. यामरा चार.
हम्म?